पाक न करता, हाताला चटके न बसता, जास्त भांड्याचा पसारा न करता आणि खूप जास्त साहित्य न वापरता अवघे दोन साहित्य वापरून झटपट पंधरा मिनिटांमध्ये आज आपण हे तिळाचे लाडू बनवलेले आहे आणि खूप खुसखुशीत हा लाडू होणार आहे. तोंडात टाकताच विरघळणारा हा तिळाचा लाडू करण्याची अगदी सोपी पद्धत तुम्हाला आज या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. अमेझिंग चवीचे हे तिळाचे लाडू करण्याचं तुमचं आज टेन्शन मिटणार आहे. तुम्हाला अगदी झटपट आणि सोपी पद्धत सांगणार आहे. त्यामुळे अशाच खूप साऱ्या सोप्या पद्धतीच्या रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब बटन हे व्हिडिओच्या खाली आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण संक्रांत स्पेशल पाक न करता तिळाचे खुसखुशीत लाडू कसे तयार करायचे ते पाहूया. सुरुवातीला साहित्य ओळखमध्ये एक वाटी या ठिकाणी तीळ घ्यायचे. सर्व साहित्य मोजण्यासाठी एकाच वाटीचा वापर करायचा. तीळ छान असे बिना पॉलिशचे गावरान तिळाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. तुम्हाला जे अवेलेबल होतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने आपल्याला या ठिकाणी पाव वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. पाव वाटीऐवजी अर्धी वाटी वापरायचं असेल तरी देखील वापरू शकता. आणि याच वाटीच्या मापाने सव्वा वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना या ठिकाणी फोडून घ्यायचा नाही तर छान असा चिरून घ्यायचा किंवा किसून घेतला तरीही चालणार आहे, जेणेकरून एकसारखा छान असा विरघळला जातो. त्यामध्ये जे खडे आहेत ते तसेच राहत नाही. हे पहा, सव्वा वाटी या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे. आता या ठिकाणी शेंगदाण्याचं थोडासा कूट वापरायचं असेल तर पाव वाटीऐवजी अर्धी वाटी शेंगदाणे वापरले तरीही चालेल. त्यानंतर मोठ्या पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं, त्यावर एक छिद्र असलेली झाकणी ठेवायची आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण लाडूचं ठेवायचं आहे त्याच भांड्यामध्ये मी हा गूळ टाकून छान असा गूळ वितळेपर्यंत तसाच ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण बाकीचं राहिलेली जी तयारी आहे तो करे ती करूया. त्यासाठी कढईमध्ये शेंगदाणे मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित असे भाजले की लाडू देखील चवीला छान असे लागतात. त्यामुळे शेंगदाणे भाजताना घाई करायची नाही, मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण टाकणार आहोत एक वाटी भरून तीळ. तीळ देखील छान असे तडतडायला लागले की गॅस बंद करायचा. तोपर्यंत तीळ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तीळ देखील छान असे भाजून चालले. तीळ देखील आपण एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. हलकेसे ते थंड करून घेणार आहोत. त्यानंतर शेंगदाण्याची वरील जी साल आहे ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडेसे तीळ त्यातील मी सगट काढून ठेवलेले आहे, जे आपल्याला लाडूमध्ये टाकण्यासाठी लागणार आहे. शेंगदाण्याची वरील साल काढून हलकेसे आपण ते कुटून घेतलेले आहे. तुम्हाला जर या ठिकाणी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल तर पाववाटी शेंगदाण्याचं कूट तुम्ही वापरू शकता. त्यानंतर या ठिकाणी तीळ देखील आपल्याला मिक्सरला चालू बंद करत छान असे हे दळून घ्यायचे. हलकेसे ठोसर ठेवायचे, खूप जास्तही बारीक करायचे नाही.
हे पहा, तीळ देखील छान असे आपले मिक्सरला दळून झाले. त्यानंतर आपलं गूळ देखील छान असा वितळून घेतलेला आहे. साधारणतः पंधरा मिनटं एवढा वेळ मला लागलेला आहे. आणि या ठिकाणी यामध्येच आपण टाकूया जे शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत ते. त्यानंतर तिळाचा कूट आपल्याला यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जर यामध्ये चवीसाठी विलायची पावडर वगैरे टाकायची असेल तरी देखील तुम्ही टाकू शकता. जे सगट तीळ आपण घेतलेले होते ते देखील यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर राहिलेला जो तिळाचा कूट होता तो सर्व यामध्ये मी टाकलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला याचे लाडू बांधायचे आहे. आता हे मिश्रण गरम असताना तुम्ही बांधून घेतले तरीही चालतात, थोडेसं कोमट होऊन दिलं मग बांधले तरीही चालतात. या ठिकाणी आता हा जो बाऊल आहे तो तसाच मी पातेल्यामध्ये ठेवला होता. खूप जास्त गरम आहे त्यामुळे अगोदर मी थोडंसं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत आहे. त्यानंतर व्यवस्थित असे आपण हे सर्व लाडू बांधून घेणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. आणि संक्रांत स्पेशल तुम्हाला जर पाकाचे लाडूची रेसिपी पाहायची असेल, पाकाचे तिळाचे लाडूची रेसिपी पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला मी ती रेसिपी देणार आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर तीळवडीची असेल, तीळ पापडीची रेसिपी देखील या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला मी देत आहे, तिथून तुम्ही ती चेक करू शकता. सर्व लाडू आपले बांधून झालेले आहे, अगदी छान असे तयार झाले, किती खुसखुशीत झालेले आहे हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याचबरोबर कविताज किचनचा जर तुम्हाला कांदा लसूण मसाला, मटण मसाला घ्यायचा असेल तर सत्तर वीस सोळा एकवीस डबल झिरो या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. सर्वांचा खूप छान असा रिस्पॉन्स आहे. ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. कमेंट बाजूला सरकून हाईप देखील नक्कीच करा. जेवढी जास्त शेअर करता येईल तेवढी जास्त शेअर करा. हे पहा, खूप छान खुसखुशीत असा हा तिळाचा लाडू या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या दुपारी बारा वाजता अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.